श्री स्वामी समर्थ, जय शंकर. नवरात्र म्हणजे काय? तर स्त्रीने प्रत्येक दुसऱ्या स्त्रीचा केलेला सन्मान म्हणजेच नवरात्र. माहेरच्या संस्काराचे वैभव घेऊन जेव्हा ती सासरी प्रवेश करते तेव्हा ती वैभव लक्ष्मी असते. आल्या गेल्यांचा मानपान ठेवून घर भरले ठेवते तेव्हा ती ऐश्वर्य लक्ष्मी असते. ओठातून पोटात शिरायचे कसब जेव्हा ती जाणते तेव्हा ती अन्नपूर्णा होऊन धान्यलक्ष्मी होते. वंशवाढीसाठी बाळाला नऊ महिने उदरी वाढवते तेव्हा ती संतानलक्ष्मी होते. पैसा पैसा कष्टाने साठवून त्याचा योग्य तो उपयोग करते तेव्हा ती धनलक्ष्मी होते. तर घराबाहेर पडून संसाराला आपल्या परीने हातभार लावते तेव्हा ती वीरलक्ष्मी होते. वंशाच्या दिव्यासह वंशांच्या प पंक्तीला ही सन्मानाने वाढवते तेव्हा ती आदिलक्ष्मी होते. तर आपल्या मुलांना जगाचे ज्ञान देऊन विजयपथावर आणते तेव्हा ती विजयालक्ष्मी होते. सर्व आघाड्यांवर लढून आपल्या बलाचे दर्शन घडवते तेव्हा ती गजलक्ष्मी होते. या सर्व लक्ष्मी रूपांनी आज युगा युगानुयुगे ती आपल्या घरी गृहलक्ष्मी म्हणून या सर्व स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करते. त्या सर्व स्त्री शक्तीला वंदन. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमोस्तुते.